Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रे नगरमधील 15,000 घरांचे शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते हस्तांतरण करण्यात येणार असून या सोहळ्यास नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. आडम मास्तर कुंभारी येथे 30,000 घराचे भव्य रे नगर गृहप्रकल्प उभारण्यात येत असून शुक्रवारी पहिल्या टप्प्यातील 15,000 घराचे वाटप देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार असून रे नगरचे मुख्य प्रवर्तक आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी होणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात येत असून मंडप उभारणी करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. या कार्यक्रमासाठी 1 लाख जण उपस्थित राहणार असून सर्वांसाठी बसण्याची व्यवस्था करण्यात येणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या रस्त्याने रे नगरमध्ये येणार आहेत तो रस्ता डांबरीकरण करण्यात येत आहे. तसेच विविध विभागाच्या वतीने आवश्यक ते तयारी करण्यात येत असून सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात येत असून जिल्हा प्रशासन देखील दौऱ्यासाठी सज्ज आहे. रे नगरच्या पहिल्या टप्प्यातील 15,000 घराचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे श्रमिकांच्या स्वप्नातील घरांची चावी देण्यासाठी शुक्रवारी सोलापूरला येत आहेत. अभिमानाची बाब आहे. हा स्वप्नपूर्ती सोहळा सोलापूरच्या इतिहासात सुवर्णाक्षराने लिहिले जाईल. या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थिती लावावी असं आवाहन रे नगरचे संस्थापक मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी केले.
सोलापूर शहरातील असंघटित कामगाराच्या स्वप्नामध्ये 1 BHKचा बंगला देण्याचा निर्णय सीटूने घेतला होता. गेले 13-14 वर्ष आम्ही संघर्ष करतो आहे, रस्त्यावरची लढाई लढतो आहे. मुख्यमंत्री पंतप्रधानापर्यंत आम्ही शिष्टमंडळ नेतो आहे, उपोषण करतो आहे, सत्याग्रह करतो आहे, तुरुंगवासी आम्ही भोगलो याच्यामध्ये. तरीसुद्धा रे नगरमधल्या सभासदांना घरं मिळण्यासंबंधी अनेक अडचणी आले. अनेक मंत्री, अनेक लोकप्रतिनिधी या कामामध्ये अडथळे निर्माण केले. याला जातीय रूप देण्याचा प्रयत्न झाला, परंतु असंघटित कामगार याला जात माहीत नसतं, धर्म माहीत नसतं, काही माहीत नसतं. तो फक्त श्रम करणारा कामगार असतो. याच्यामध्ये सगळे भाषिक आहेत, हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, दलित आहेत, ख्रिश्चन आहेत, आदिवासी आहेत, सगळ्या जातीच्या 30,000 घराचं श्रमिकांचं स्वप्न आज साकार होणार आहे. फक्त 5,05,000मध्ये आम्ही यांना बंगला देत आहे. श्रमिकांनी आम्हाला घर मागितलं, आम्ही त्यांना बंगला देत आहे. त्या ठिकाणी पाणी, वीज, रस्ते, ड्रेनेज, अंगणवाडी, प्राथमिक शाळा, भाजी मार्केट, मैदान, वाचनालय, सांस्कृतिक भवन असं सुसज्ज भारताच्या नकाशावर श्रमिकाची वस्ती, एक श्रमिकाचं शहर वसवण्याचा आम्ही ध्यास घेतला.